तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी आलेलो आहे सध्या इंदापूर तालुक्यामधील कळस गावात. तर मित्रांनो, या प्लॉटमध्ये सुरुवातीला स्टार्टिंगला कळी ड्रॉपिंग खूप प्रमाणात होत होती आणि हा पूर्ण तीस गुंठ्याचा प्लॉट आहे. आणि या प्लॉटमध्ये मित्रांनो प्रॉब्लेम असा झाला होता की झाडं पूर्ण कमरेपर्यंत पोहोचली, परंतु झाडांची वाढ जास्त झाल्यामुळे माल एकदम पूर्णपणे कमी निघलेला आहे. या शेतकऱ्यांनी आपल्याला यूट्यूबवरून कॉन्टॅक्ट केला आणि आपण यांच्या प्लॉटवरती मदतीसाठी यांच्यासाठी आलेलो होतो. याच्या आधी आपण व्हिजिट करून यांना पूर्णपणे कळीसाठी सेटिंग आणि कळी ड्रॉपिंग होत होती त्याच्यासाठी शेड्यूल दिलं होतं आणि त्या शेड्यूलमध्ये याला पूर्णपणे चांगल्या पद्धतीचा रिझल्ट बसलेला आहे. तर आपण शेतकऱ्यांशी संवाद साधणारच आहे. तसंच मी तुम्हाला प्लॉट दाखव. ही पहिला तुम्ही प्लॉट अशा पद्धतीचा जो प्लॉट आहे तो प्लॉट तुम्ही बघून घेऊ शकताय. आणि पहिली गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईब केल्यानंतर काय होईल की चॅनल सबस्क्राईब केला तर तुम्ही आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून राहतील. तर मित्रांनो, तुम्हाला मी प्लॉट दाखवते कशा पद्धतीने आपण कळी सेटिंग इथं टिकवून ठेवली आणि कळी ड्रॉपिंग कशा पद्धतीने थांबवली. आणि याच्यामध्ये सध्याची सेटिंग खूप चांगल्या पद्धतीने माल खूप कमी प्रमाणात निघत होता, ते आपण आता पुढे बघणार आहे कशा पद्धतीने माल निघेल. तर व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, प्लॉट बघूया. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मामा नाव काय तुमचं?
तुकाराम पांडुरंग खरतोडे.
तुकाराम पांडुरंग खरतोडे.
हां,
आपलं गाव कुठलं? कळस.
कळसगाव गोसाईवाडी. गोसाईवाडी आपलं म्हणजे गाव गाव कळसच.
हो. तर मामा आपली कळी गळत होती सुरुवातीला, तर या कळीसाठी आपण कुठल्या कंपनीचं, वबुले ॲग्रो कंपनीचं सिक्सर वापरलं होतं.
हां हां.
तर तुमची कळी आता गळायची थांबली ना?
नाही, आता थांबले थांबले.
पूर्ण कळी थांबली गळायची,
काल सातशे किलो निघाला माल.
सातशे किलो माल निघालाय.
हां,
आता पहिला वालांडा झालाय, एक दुसरा तिसरा तोडा झालाय, आतापर्यंत सेटिंग नव्हती.
हो.
आता तुम्हाला कळी सेटिंग कशा पद्धतीने दिसते?
नव्हती नव्हती गळ नाही, गळत होती.
आता कळी गळायची थांबली.
नाही नाही, आता वडली तरी तुटत नाही. हा, बोल, वडली तरी तुटत नाही.
हो, कळी चालेल मामा. इथून पुढे आपण ह्याला चांगली चांगली औषधं वापरूया, चांगला भरपूर माल काढूया,
हो हो हो, नाही चांगली आहे.
काय अडचण आहे मामा. ठीक आहे.
ती पहिल्यातच आहे का त्याची?
हा आता थांब, हे थोडं काय होणार माहिती आहे का, डेटामध्ये नॉर्मल लूज झालेलं असते.
हम्म.
आता पूर्ण बसणार, पॅक होणार, थोडा टाइम खाते अजून.
हम्म. हम्म.
आता ह्यासाठी तुम्हाला एक अजून एक शेड्यूल देतो, तेवढं सोपं साधं एकदम. त्यात आता माल पोवायचं आणि हा एक कळी सेटिंग करायचे ह्याच्यामध्ये.
हम्म. हे हे असं राहतं का टाबोलीमुळे झालं?
हे ताबुलीमुळे गेलेलं आहे, होते काय अडचण. ह्याला फुगवायचं सोडलं ना, फुगवाय साठी सोडलं का ते फुगते, काय अडचण नाही.
हम्म.
आता सेटिंग तर चांगल्या पद्धतीनं आहे.
हम्म. आणि ही मला काय झालं, ही परत थोडा काल प्रॉब्लेम दिसला असाच.
नाही नाही, एक काय होणार, आधीची थोडी थोडी कुठं कळी आहे ना ते करणार.
हम्म. हम्म.
आता ही गळायच्या गायला आलीच होती, पण आता ही फिट झाली.
हम्म.
काय अडचण नाही.
हा.
कुठेतरी एक दोन एक दोन फक्त हे होऊन जाणार आधीच्या.
परवा घेतलाय स्प्रे त्याचा.
परवा कालचा दिवसच मध्ये आज तुम्हाला अजून चांगला रिझल्ट दिसेल.
हम्म. हम्म.
काय अडचण नाही. आणि कळी तुम्हाला भरपूर निघाल. आता भरपूर कळी निघली तरी काय अडचण आहे,
निघले काय ही जर काय झालं खाली जावं आता ही आज लेबर बोलवली तरंगवाडीची मग वांगा.
काय अडचण आहे.
आणि काय झालं, कडची एक लाईन आहे, त्यातनं लाल कोळी का काय असे देठाच तिथं काळं व्हायला लागलं.
हम्म. असं ही जी डेट असते ना ही काळ पडते वरनं.
मिरचीचा फोटो काढलाय मी.
हम्म.
तर मित्रांनो, पूर्ण प्लॉटची पाहणी आपण करून घेतली आणि त्याच्यानंतर झाडांमध्ये कोणत्या पद्धतीचा आजार किंवा काय आहे हे बघितल्यानंतर पूर्ण पाहणी करून आपण आता जाणार आहोत मिरचीच्या तोड्याकडे, जिथे तोडा चालू आहे तो कशा पद्धतीचा आहे ते बघण्यासाठी.
कडच्या लाईनीला जास्त होते माझ्या कडच्या लाईन.
हे जे व्हायलंय ना हे लाल कोळीचं आहे.
हम्म.
ह्यासाठी एक्स्ट्रा मारलं तरी चांगलं बेस्ट आहे. एक्स्ट्रा किंवा प्रोक्टर.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा पेक्षा फक्त चांगला असं चांगला.
प्रोक्टर चांगला, काय अडचण नाही. प्रोक्टरनं होतंय कंट्रोल.
हे अशी बरोबर अशी झाली पाहिजे, लय बी हेच होत नाही.
मिरची अशी व्यवस्थित झाली पाहिजे ना.
कडेची लाईन आहे म्हणून.
तर इथे काय झालेलं आहे की माल थोडासा असा पिचकल्यावानी पद्धतीनं दिसतोय. तर याच्यासाठी आपण याला ओबोली ॲग्रोचं खालून समर्थ सोडणार आहोत. तसेच त्याच्यामध्ये आपण साठ वीस सहा किलो प्रति एकर अशा पद्धतीनं सोडणार आहोत, जेणेकरून जी मिरची आता जी सध्या ही मिरची बघू शकताय तुम्ही, ही मिरची जी पिचकल्याप्रमाणे अशी दिसून येते, तर ही मिरची पिचकल्याप्रमाणे दिसून येणार नाही. आणि तसेच जर समर्थ आपण सोडलं तर समर्थमुळे आपल्या मिरचीचा कलर हा पोपटी कलर दिसून येतो. ह्या मिरचीला आपण समर्थ आता वापरणार आहे आणि मिरचीचा कलर खूप चांगल्या पद्धतीने चेंज होऊन जाईल.